समर्थ कसं आहे? मस्त आहे ना? नवरात्रीच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. तर आता वाजलेत बघा 1 वाजून 17 मिनटं झाले. त्यांचा फोन आला मला 1 वाजता की तीर्थवणी सुंटवडा वगैरे भेटला आहे, तर तू आपला आवरून घे करून. तर मी आता त्याच्या 1 वाजता स्वच्छ वगैरे सगळं झाले. स्वच्छ म्हणजे कसं आंघोळ पांघोळ करून केस बिसं परत धुवायचे असतात तीर्थवणी घ्यायच्या टायमाला. तर मी माझं सगळं व्यवस्थित सगळं केलं आणि इथे एका साईडला दूध गरम करायला ठेवलं, जेणेकरून सुटवडा वगैरे घेतला की नाही त्याच्यानं थोडंसं जे देवीला आंघोळ घातलेलं जे पाणी असतं ते आपल्याला तीर्थ म्हणून घ्यायचं असतं. तर ते पाणीसुद्धा मी तुम्हाला बरं सुटवडासुद्धा दाखवीन. मागच्या ब्लॉग्समध्ये पण तुम्हाला सांगितलेलं की 72 तासानंतर ना हा निरंकार उपवासाचा एंड होतो आणि आपले रेग्युलर उपवास चालू होतात. जेणेकरून त्यात पण कसं बटाट्याची भाजी बिजी आपण उपवास करतो ते खायचे नसतात, फक्त फळ आणि दूध ह्याच्यावरती उपवास असतो हा नवरत्नाचा, जो माझ्या नागाई देवीचा उपवास आहे. तर बाकीचं सगळं तुम्हाला पुढे दाखवेनच. तीन मुली आणि माझा नवरा चौघजण आपण गेले मला तीर्थवणी आणण्यासाठी. तर पोरीचं चाललेलं की पप्पा आम्ही पण येतो करून मम्मीला तीर्थवणी आणण्यासाठी, तर त्यासाठी पोरी गेलेला. तर आता यायलाच लागले. टाईम बघितला तुम्ही आणि बाकीचं मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगेन की माझ्यासोबत काय काय झालं काय नाही झालं करून. मला इतकं बोलायला येत नाही, तर प्लीज समजून घ्या थोडंफार. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा नक्की.
बघा आता 1:55 झाल्यात. 1:55 झाल्याच्यानंतर हे आता घरी पोचलेत. तर गाडी चालूच आहे आणि आता एक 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 करून आता या हळूहळू उतरत आहेत. गावाला नवीन वाकाळा घेतलेल्या. वाकाळा म्हणजे कशी ती घोंगडी टाईप असते तशी ती मऊ मऊ एकदम घेतलेली, जी ऊब लागते घरात पांढरा फरशा असल्या कारणाने कसं थंडी लागते. तर ह्याने 3 चादरी तसल्या घेतलेल्या. तर हे पोरी माझ्या आल्या हे. तर ह्यांचं पण चाललेलं जरा गाडी वगैरे व्यवस्थित बंद करायची. तर तेच सांगायला आले की मोठ्या मुलीला सांगितले की गेट बंद कर करून, तर त्याच्या हातात वजन असल्या कारणाने ती नाही गेट बंद करायला गेली. तर हे गेट बंद करून आलेत आपले आणि हातामध्ये किटली आहे. तर तीर्थवणी आले नागाईचं. तर हे तीर्थवणी घेऊन आले. बिछाना वगैरे सगळं मी घालून घेतलेलं आधीच, आता पोरं आल्याला दमतील म्हणून. तर हे सुंठवडा आहे, असा सुंठवडा भेटतो. सुंठ आणि लिंबू हा मंदिरात द्यावं लागतं, तिथे आपल्याला सुंठवडा आणि लिंबू कापून कापून आपल्याला दिलं जातं. म्हणजे जेवढे असतील ना तिथं उपवास धरलेले तेवढ्यांना सगळ्यांना ते देत असतात. तर असंच मलासुद्धा असंच हे घेऊन आले. आणि तीर्थवणी कशी आपलं आजूबाजूला कोणाला द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता त्यात. आणि आपल्या घरामध्ये सगळ्या फॅमिलीने ते तीर्थवणी घ्यायचं, ते देवीचं तीर्थवणी घेतलेलं चांगलं असतं. तर हे आता सुंठवडा मी आता खाते. जो उपवास माझा निरंकार होता तो मी आता मोडते. मोडते म्हणजे हे खाऊनच आपल्याला पाणी बिणी सगळं आपलं प्यायला लागतं, ह्याचाच मान जास्त असतो. तर हे मला म्हणले की काहीतरी खाऊन पण घे फळ. तर मला सफरचंद नकोच होता, तर पण पेरू आणून ठेवलेला होता, तर पेरू घेतला एक. तो तो पेरूच पातळ पातळ चिरायला लागली का तर स्टार्टिंगला 2 दिवस कसं आपलं घसा ना पूर्ण कोरडा पडलेला असतो, काही त्याच्यामध्ये आपण खात पीत नाही, तर त्यामुळे जरा गिळण्यासाठी त्रास होतो. तर मऊच वस्तू जरा खाल्ली पाहिजे. तर पेरू कसं पेरू मऊच असते, त्याच्यामध्ये जरा ह्या पेरूमध्ये बिया वगैरे काही नव्हत्या, तर त्या कारणाने मी पेरू घेतला. तर हे पेरू चांगला एकदम व्यवस्थित मंद एकदम चावून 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 खाल्ला पाहिजे. तर मी तसंच करून खाल्ला. आधी केळं खाल्लं, तर सुंटवडा घेतलेला, लिंबू आणि सुंटवडा, म्हणून मी दूध नाही पिली. तर एक केळं खाल्लं आणि एक पेरू फक्त, आणि तेच तेवढंच खाऊन आपल्याला झोपली. तर ह्यांना मी तेच सांगितलं की बस आता मी घेतले करून, कसं वाटलं म्हणून नक्की सांगा.